नमस्कार, AASTHA LEARNS या आमच्या एज्युकेशन चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्ह्याचं मराठी व्याकरण पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेतील आपण पाहत आहोत आणि त्यातील हा 51वा प्रश्न आहे. पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार कोणता? विशेषणाचे या ठिकाणी काही प्रकार दिलेले आहेत, अजूनही आहेत, ते आपण पाहणार आहोत नंतर. सार्वनामिक विशेषण, अव्ययसाधित विशेषण, धातुसाधित विशेषण, नामसाधित विशेषण. सर्वनामापासून विशेषण तयार झाला असेल तर सार्वनामिक, अव्ययापासून विशेषण तयार झालं असेल तर अव्ययसाधित, धातूपासून विशेषण तयार झालं असेल म्हणजे खेळ हा शब्द आहे तो जर विशेषण रूपात आला असेल तर त्याला धातुसाधित, नामापासून जर विशेषण तयार झाला असेल तर नामसाधित. म्हणजे पैठण या मूळ नामापासून पैठणी हा शब्द झाला. पैठणी शालू, शालू या शब्दाबद्दल पैठणी या शब्दानं अधिक माहिती सांगितली, म्हणून हे नामसाधित विशेषण आहे. विशेषण नसणारा शब्द कोणता? अशा वेळी आपल्याला गोंधळ न करता त्याला काहीतरी प्रत्यय लावायचा, म्हणजे लगेच आपल्याला नाम आहे का विशेषण असं समजतं. आता मन आहे, शुद्ध मन, म्हणजे शुद्ध हा अगोदर शब्द आला, म्हणजे शुद्ध या शब्दानं मनाविषयी अधिक माहिती सांगितली. शुद्ध या ठिकाणी विशेषण आलं आणि मन या ठिकाणी नाम आलं, म्हणजे नाम हा शब्द आहे, मन हा नाम आहे. सुदृढ बालक, बालक हे नाम झालं, सुदृढ हे विशेषण. गोरा मुलगा, गोरा हे विशेषण, मुलगा नाम. आरोग्यवान मुलगा, आरोग्यवान विशेषण, मुलगा हे नाम. म्हणजे आरोग्यवान, गोरा, सुदृढ ही विशेषणे आहेत, तर मन हे नाम आहे. कोणता शब्द क्रियापद नाही? पेरणे, उपरणे, वेचणे, उफनणे. या ठिकाणी शेतीशी संबंधित क्रिया आहे ती जर आपण नीट पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल. पेरणे, नंतर वेचणे आणि उफनणे या शेतीच्या क्रिया आहेत. आणि उपरणे हे एक कापडी वस्तू आहे, ते आपण अंगावर घेण्यासाठी वापरतो, त्यामुळे हे नाम आहे, म्हणून हा शब्द बसत नाही, क्रियापद नाही आहे. मला चंद्र दिसतो, दिसतो या क्रियापदाचा प्रकार कोणता? काही प्रकार दिलेले आहेत, सकर्मक, अकर्मक, उभयविध, द्विकर्मक. सकर्मक म्हणजे त्या वाक्यात कर्म आलं असेल तर ते सकर्मक म्हणायचं. आता चंद्र दिसतो, दिसणारा कोण? चंद्र. म्हणजे चंद्र हे कर्ता झाला हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. कर्म नाही आहे चंद्र, चंद्र हा कर्ता आहे, त्यामुळं या ठिकाणी कर्म नाही.
म्हणजेच ते अकर्मक क्रियापद आहे, सकर्मक नाही. उभयविध क्रियापद म्हणजे काय हे थोडक्यात सांगतो, आणि द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय. उभयविध याचा अर्थ काय, काही क्रियापदे असे असतात की दोन्हीही वेळा येतात, म्हणजे वाक्यात कर्म नसतानाही ते क्रियापद वापरलं जातं आणि वाक्यात कर्म असतानाही ते क्रियापद वापरलं जातं, त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. आता उभयविध क्रियापद म्हणतात. आणि द्विकर्मक क्रियापद याचा अर्थ काय की एकाच वाक्यात दोन कर्म येतात आणि मगच वाक्य पूर्ण होतं, त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. तर हा प्रकारही नाही तर हा नाही, हा नाही, म्हणजे अकर्मक क्रियापद आहे. आहे या क्रियापदाचा भविष्यकाळ कोणता? आहे असेल असं होणार. आहे या क्रियापदाचा भविष्यकाळ असेल, या ठिकाणी होईल नाही. होणे असेल तर होण्यासाठी होईल येईल, त्यामुळे आहेचा क्रियापदाचा भविष्यकाळ असेल. हां, विदुषी या शब्दाचा पुल्लिंगी शब्द कोणता? विदुषी हा स्त्रीलिंगी शब्द आहे आणि त्याचा पुल्लिंगी शब्द आहे विद्वान, म्हणजे ज्ञानी अशा अर्थाने. एखादा पुरुष ज्ञानी असेल तर त्याला विद्वान म्हणतो आणि एखादी स्त्री ज्ञानी असेल तर तिला विदुषी असं आपण म्हणतो. पोर या शब्दाचे लिंग ओळखा. आता हे पोर हा शब्द असा आहे की तो तिन्ही लिंगामध्ये येतो. म्हणजे या ठिकाणी उदाहरण दिलं बघा, तो पोर, कोल्हाट्याचा पोर असं आपण म्हणतो, ती पोर, ती पोर असं म्हणतो, ते पोर, लहान बाळ असेल तर ते पोर असं म्हणतो. म्हणजे तो, ती, ते, म्हणजे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी तिन्ही प्रकारात येतो. त्यामुळे पुल्लिंगी नाही, स्त्रीलिंगी पुल्लिंग नाही, पुल्लिंग नपुसक नाही, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी येतो. तळे या शब्दाचे वचन बदला. एक तळे, तळं होतं का? नाही. दोन तळ्या नाही, दोन तळ नाही, एक तळ दोन तळ असं होईल. तळ म्हणजे सैनिकांचा तळ असेल तर याचं बदलणार नाही, तळ तळ असं होणार. पण या ठिकाणी तळे आहे, त्यामुळे एक तळे दोन तळी, म्हणजे तळी हे अनेक वचन झालं. पुढीलपैकी उभयवचनी शब्द कोणता? म्हणजे एक वचनी पण आहे आणि अनेक वचनी पण आहे. एक कोळी अनेक कोळी होणार, दोन कोळी, तीन कोळी आले, चार कोळी आले, एक कोळी आला, बरोबर. एक मोळी अनेक मोळ्या झालं, म्हणजे शब्द बदलला या ठिकाणी. एक झोळी अनेक झोळ्या झालं, शब्द बदलला. एक टोळी अनेक टोळ्या झालं, शब्द बदलला. त्यामुळे उभयवचनी शब्द आहे तो कोळी हा शब्द येणार. रास या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
रास म्हणजे धान्यांचा रास, धान्यांची रास. सिंह नाही, राग नाही, रंग नाही, ढीग होय. रास याचा अर्थ ढीग लागलेला आहे, त्याला रास असं म्हणतात. बरोबर. आता पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? इथं काळजीपूर्वक पाणी या शब्दातील नी हे दीर्घ नाही आहे, ऱ्हस्व आहे, त्यामुळे ऱ्हस्व नी असेल तर त्याचा अर्थ हात असा घ्यायचा. चक्रपाणी असं श्रीकृष्णाला आपण म्हणतो, ज्याच्या हाती चक्र आहे असा तो. हाती म्हणजे पाणी अशा या अर्थानं, म्हणून पाणी याचा शब्दार्थ हात. वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? कुसुमाग्रज. हे सर्वांना माहिती आहे. खान देशाची कवयित्री कोण? तुम्हाला सगळ्यांना परिचित असेल किंवा नसेलही, बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री असं म्हणतात. तिच्या कविता लोकप्रिय आहेत, कारण त्या लोकगीतं तिने बरेचशी सादर केलेली आहेत आणि त्या सर्व लोकगीतांचा आपल्या मनामध्ये एक ठसा उमटलेला आहे. मूर्खपणाची मसलत देणारा, मसलत म्हणजे सल्ला देणारा, सल्ला मसलत असं जोडशब्द येतो ना तसं. मग आता मूर्खपणाची जे मसलत देतो त्याला उंटावरचा शहाणा असं म्हणतात. आणि 66वा प्रश्न आहे, रक्ताची पाणी करणे. आईवडील नेहमी आपल्याला म्हणतात बघा, रक्ताचे पाणी करून तुम्हाला आम्ही पोसलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ काय? खूप मेहनत घेऊन तुम्हाला आम्ही पोसलेलं आहे, म्हणजेच खूप कष्ट करून. म्हणून याचा पर्याय आहे अतिशय मेहनत घेणे. हा, आता 67वा प्रश्न आहे, प्रारंभ करणे. या वाक्प्रचाराशी सुसंगत असणारा वाक्प्रचार कोणता? पाया घालणे, इतिश्री करणे, मुहूर्त मेढ रोवणे असे पर्याय आहेत. यापैकी नाही, चौथा पर्याय आहे. पाया घालणे काय होत नाही. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. आपण ग्रंथ वाचताना नेहमी ऐकलं असेल बघा, इतिश्री प्रथमाध्याया म्हणजे या ठिकाणी पहिला अध्याय संपला. मुहूर्त मेढ करणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा शुभारंभ करणे म्हणजेच प्रारंभ करणे, म्हणून याचं उत्तर आहे मुहूर्तमेढ रोवणे. पराभव करणे. इतिहास शिकवत असताना असे कितीतरी उदाहरणं आलेले आहेत की शिवरायाने आदिलशाही सैन्याला पाणी पाजले म्हणजेच पराभव केला. हा पर्याय बरोबर आहे. पाणी पडणे नाहीच, पाणी पाणी होणे, एखादा घाबरलेला असतो आपण प्रसंगी, त्यावेळी हा शब्द वापरला जातो. अचानक वाघ आला आणि माझ्या अंगाचं पाणी पाणी झालं, त्यावेळी हा येणार शब्द. पाणी फिरणे म्हणजे वातावरण फिरलं आपण म्हणतो राजकारणामध्ये, माहिती आहे तुम्हाला. आता बरोबर म्हण कोणती ह्यातली शोधायची आहे.
चार दिवस सासूचे, सॉरी, चार दिवस सुनेचे. आता ही अपुरी म्हण आहे. जर असं असतं चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे तर ती बरोबर म्हण झाली असते. दुष्काळात 12वा महिना, या ठिकाणी जर 13वा महिना असता तर ती बरोबर म्हण झाली असते. दुरून मंदिर साजरे, या ठिकाणी दुरून डोंगर साजरे असा जर शब्द असता तर ती म्हण बरोबर झाली असती. आगीतून फोफाट्यात जाणे ही म्हण बरोबर आहे, म्हणजे एका संकटातून दुसऱ्या संकटात जाणे असा त्याचा अर्थ आहे, त्यामुळे हा पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न आहे, म्हण पूर्ण करायचे आहे. चोराच्या मनात आपल्या तोंडातून पटकन येतं माहिती आहे, चांदणे. आता विडा उचलणे, तुम्ही इतिहास शिकलेला आहात की अफजल खानाच्या रूपानं स्वराज्यावर एक मोठं संकट आलं होतं आणि आदिलशाही दरबारात खानानं शिवरायांना जिंदा या मुर्दा पकडून आणण्याचं अभिवचन दिलं होतं, म्हणजे विडा उचललेला होता, म्हणजेच प्रतिज्ञा केलेली होती. त्यामुळे विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे असा त्याचा अर्थ आहे. हा, या ठिकाणी मारुतीची शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय असा प्रश्न आहे. मारुतीची शेपूट हा अलंकारिक शब्द रामायणा काळापासून वापरला जातो. रामायणात ज्यावेळी मारुती लंकेला गेला आणि त्या ठिकाणी त्याला पकडलं गेलं आणि त्याची शेपटी पेटवण्यासाठी शेपटीला रावणानं आपल्या नोकरांना कपडे गुंडाळायला सांगितले, त्यावेळी ती शेपूट लांबतच गेली आणि तेव्हापासून एखादं काम लांबत जात असेल तर त्याला मारुतीची शेपूट असं म्हटलं जातं. म्हणजेच याचा अर्थ लांबत जाणारे काम असा त्याचा अर्थ आहे. नाम नसलेला शब्द कोणता? एक तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे, आताही परत सांगतो की एखाद्या शब्दाच्या मागे किंवा पुढे एखादा शब्द टाकायचा आणि मग बघायचं की तो शब्द नाम आहे की विशेषण आहे. जर अगोदर शब्द आला याच्या तर तो नाम आहे, जर नंतर आला तर ते विशेषण आहे. आता विस्तव, गरम विस्तव, त्यामुळे अगोदर आला म्हणून हे नाम. चूल, मातीची चूल, अगोदर आला शब्द म्हणून हे नाम. उजळ, उजळ माथा म्हणजे कपाळ, उजळ हा शब्द अगोदर आला म्हणजे हे विशेषण आहे. माथा नंतर आला, माथा हे नाम झालं. बर्फ, बर्फाच्या अगोदर शब्द येतो, थंडगार बर्फ, मग याच्या अगोदर शब्द येतो म्हणून याला काय म्हणायचं? नाम. नाम विशेषण, नाम नाम.
नाम नसलेला शब्द उजळ आला. साहेब हा शब्द कोणत्या भाषेतून आला? मराठी भाषा ही समृद्ध होण्यासाठी वेगवेगळ्या भाषातून आपल्या मराठी भाषेत शब्द आलेले आहेत आणि आपण त्यांना स्वीकारलेले आहे, त्याला पारिभाषिक शब्द असं म्हणतात. पारिभाषिक शब्दावर एक मी छान एपिसोड बनवणार आहे. तो एपिसोड पाहिल्यानंतर तुमच्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात येतील आणि पारिभाषिक शब्दांची तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळख होईल. आता साहेब हा शब्द वेगवेगळ्या भाषेचं पर्याय दिलेले आहेत, त्यातलं उत्तर मी सांगतो की अरबी भाषेतून आलेला आहे, की अरबस्थानातून आपल्या भारतात लोक आले, पोर्तुगीजमधून आले, नंतर इंग्लंडमधून आले, वेगवेगळ्या देशातून आपल्या भारतात लोक आलेत आणि त्यांचे काही शब्द आपण घेतले. तसा हा साहेब हा शब्द जो आहे तो सहाब या मूळ अरबी भाषेपासून आलेला आहे. त्याचा सहाबचं आपण काही ठिकाणी साहब असं केलं, काही ठिकाणी साहिब केलं. आपल्या मराठी भाषेत अपभ्रंश होऊन साहेब असं शब्द आपण वापरू लागलो, तर तो अरबी भाषेतील शब्द आहे, लक्षात ठेवायचं. निशाचर म्हणजे काय? निशा म्हणजे रात्र आणि चर म्हणजे चरणारा किंवा फिरणारा. तुम्हाला माहिती आहे की रात्रीच्या वेळी अनेक प्राणी चरण्यासाठी म्हणजेच फिरण्यासाठी जंगलातून फिरत असतात, त्यांना निशाचर म्हणतात. जंगलचे जे प्राणी आहेत ते बहुतांश निशाचर असतात, कारण रात्रीच्या वेळीच ती फिरायला बाहेर पडतात, दिवसा झोपून राहतात किंवा आपल्या ढोलीत घबीत लपून बसतात. त्यामुळे अशा प्राण्यांना निशाचर म्हणतात. म्हणजेच रात्री फिरणारा जो प्राणी आहे त्याला निशाचर हा शब्द वापरतात. काही माणसं रात्रीच्या वेळी खूप फिरतात, त्यांनासुद्धा लोक निशाचर असं म्हणतात. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील सरकारी प्रश्नपत्रिकेचं मराठी या विषयाचं आणि व्याकरणाचं मार्गदर्शन इथं संपलेलं आहे. मराठीची व्याप्ती खूप आहे. सगळ्या जिल्ह्यातील प्रश्नपत्रिकांचं ज्यावेळी सोडवणूक या ठिकाणी होईल त्यावेळी तुमची बहुतांश सर्व शंका निरसन होतील आणि तुम्ही आत्मविश्वासानं परीक्षेला जाल अशी मी अपेक्षा करतो. आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. जय हिंद.